खरं तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज आपल्या ऑफिसला भारती अजय शर्मा आणि अजय शर्मा हे दोघं नवरा बायको आलेले आहे आणि ह्या ज्या भारतीताई आहे या 100% अपंग आहे, यांना डोळ्यांनी 100% दिसत नाही. विषय असा आहे की 24/3/2024ला हे देवळाली कॅम्पला राहतात. गेल्या 70 वर्षापासून तिथे भाडेकरू म्हणून राहत होते. मात्र 24/3/2024ला घर मालकाने अचानक त्यांच्यावर हल्ला चढवून घराचं कुलूप तोडून यांना घरातून हाकलून दिलं. अजय शर्मा जे आहे त्यांना मारहाण केली. दाखव त्यांना, हे त्यांचे मिस्टर आहे, यांना मारहाण केली आणि ह्या ज्या आहे भारतीताई यांना अश्लील हावभाव केले, यांचे ओढणी ओढली, यांना हाताने धरून हाकललं, यांच्या छातीवरनं हात फिरवले. असा प्रकार हे तीन जण आहे. काय नाव आहे त्यांचं ते तिघं?
सुनील गुप्ता,
कुठे आहे? सुनील गुप्ता, सुनील गुप्ता, सुधीर गुप्ता आणि संकल्प गुप्ता हे मायलेकर.
सुनील गुप्ता, सुधीर गुप्ता आणि संकल्प.
म्हणजे या तिघांनी यांच्या घरी येऊन जबरदस्ती मारझोड केली, ह्या महिलेवर विनयभंग केला, छातीवर हात फिरवला. का हे सगळं करायचं कारण काय? हे दिव्यांग आहे म्हणून. खरं तर लाज वाटायला पाहिजे ना, एक अपंग महिला आहे, त्या महिलेशी असं असं करतात, यांना लाज वाटायला पाहिजे. हे झालं तर झालं, पण जेव्हा 25 तारखेला हे पोलीस स्टेशनला गेले, देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला, यांची तक्रार घेतली नाही का? दिव्यांग आहे म्हणून का? म्हणजे जे गुन्हेगार आहेत ते तर बाजूलाच राहिले, पण पोलीस सुद्धा असा अन्याय करताय. बरं, तक्रार घेणारा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बसून ठेवलं यांना आणि संध्याकाळी एक मध्यस्थी आला, त्याच्या मध्यस्थीतून 500 रुपये घेऊन एक साधा तक्रार अर्ज करून घेतला. म्हणजे परळीमध्ये जे करांना पकडण्यासाठी पोलीस जसं तिथल्या गुन्हेगारांना कुठेतरी काहीतरी चाली करून कुठेतरी लपून ठेवताय, म्हणजे पोलिसांना, नाशिकच्या पोलिसांवर खरं तर माझा विश्वास आहे, पण असे काही पोलीस आहे का जे 2 रुपयाच्या पैशासाठी, लाच खाण्यासाठी अशा दिव्यांग महिलेवर जो अन्याय होतो तिथं गुन्हेगारांना पाठीशी घालतात. तक्रार तर घेतली साधी, मात्र 5-6 महिने त्यांची FIR दाखल करून घेतली नाही. म्हणजे घरातलं त्यांचं सामान चोरीला गेलं, त्यांचं FIR पण आहे इथे, FIR मध्ये दिलेलं आहे. त्यांचं 5 ते 6 लाखाचं घरातलं सोनं असेल, कपाट असेल, पलंग असेल, या सगळ्या चोरीला गेलेल्या गोष्टी FIR मध्ये सगळं दिलेलं आहे. एवढ्या वस्तू चोरलेल्या दिसलेल्या असून पण इथे बघू शकता तुम्ही, सोनं 2 तोळ्याची चैन गेली वगैरे वगैरे वगैरे. एवढं चोरलेलं असताना 5-6 महिन्यांनी FIR दाखल केला. तो पण जेव्हा हे नवरा बायको CP ऑफिसला त्यांनी 10-20 वेळा चकरा मारल्या, तेव्हा कुठे एकदा कर्णिक साहेब भेटले त्यांना. आणि कर्णिक साहेबांचं जरी काम चांगलं असेल, कर्णिक साहेब तुम्हाला विनंती आहे, हे असे जे देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला जसे पोलीस आहे ना, अशा भ्रष्टाचार पोलिसांमुळे नाशिकच्या पोलिसांचं नाव खराब होत आहे.
कारण 6 महिने लागला FIR करायला, तोपर्यंत हे लोक रस्त्यावर आणणार का? यांचं राहतं घर हिसकून घेतलं. म्हणजे एवढी दादागिरी जर नाशिकमध्ये देवळाली कॅम्पमध्ये चालती तर कर्णिक साहेब ही चालून घेणारे तुमचे पोलीसच आहे, त्या देवळाली कॅम्पचे पोलीस. एवढं सगळं होऊनही 6 महिन्याने तुमची कर्णिक साहेबांनी सांगितल्यानंतर FIR दाखल झाली. मात्र FIR दाखल होऊन आता जवळजवळ 4.5 ते 5 महिने होत आहे. 4.5 ते 5 महिने होऊनही गुन्हेगारांवर कारवाई झालेली नाही, त्यांना अटक झालेली नाही, त्यांची चौकशी झालेली नाही. वरतून त्यांना मुरलीधर चव्हाण API आहे का कोण आहे माहीत नाही, देवळाली कॅम्प पोलीसचे मुरलीधर चव्हाण साहेब त्यांना काय म्हणतात का ते समोरचे मोठे लोक आहेत, त्यांना आम्ही अटक करू शकत नाही. जर पोलीसच जर असे सांगत असेल या लोकांना तर सर हे तर दिव्यांग आहे, या दिव्यांग महिलेवर अन्याय होतोय आणि तरी पोलीस म्हणताय का ते मोठे लोक आम्ही अटक करू शकत नाही, तर मग सर्वसामान्य लोकांनी जायचं कोणाकडे? असं जर होत असेल, एखाद्या अपंग महिलेवर जर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, विनयभंग होत असेल आणि तरी पोलीस जर झोपेत असेल तर अशा पोलिसांचं करायचं काय? कर्णिक साहेब मला उत्तर पाहिजे, तुमच्याकडे हे लोक 10 वेळा येऊन गेले, आतापर्यंत यांना अजून न्याय का मिळाला नाही? ठीक आहे, त्यांचं घर आहे, तो वादाचा विषय असेल, तो नंतरचा पार्ट आहे. गुन्हेगारांना अजून अटक झाली का नाही? म्हणजे प्रत्येक ठिकाणी पोलीस पैसे घेऊन पैसे खाऊनच काम करणार का? म्हणजे प्रत्येक वेळेस गुन्हेगाराला पाठीशी घालणार का? म्हणजे परळीसारखा प्रकार नाशिकमध्ये व्हायची पोलीस लोक वाट बघताय का? एका दिव्यांग महिलेवर अन्याय होऊन पण जर पोलीस कारवाई करत नसेल तर अशा पोलिसांना मी तर म्हणतो हाकलून दिलं पाहिजे. यांना सर्वात पहिले जे देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे PI आहे ते सुद्धा यांच्याशी नीट बोलत नाही. का बोलत नाही? आमच्या पगार आम्ही टॅक्स भरतो, आमच्या पगार आम्ही टॅक्स भरतो तेव्हा तुमचे पगार होता, तुम्ही नोकर आहेत आमचे. असं असताना या दिव्यांगावर एवढा अन्याय का? आणि हा अन्याय कोण दूर करणार? पोलीस करणार नाही तर कोण करणार? माझं स्पष्ट मत आहे, हे जे गुप्ता आहे, कोण आहे, सुनील गुप्ता, त्याच्यानंतर सुधीर गुप्ता आणि संकल्प गुप्ता, येत्या 30 जानेवारीपर्यंत या तिघा बापलेकांना जर अटक करून या दिव्यांग लोकांना जर यांचं राहतं घर मिळालं नाही तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने, दिव्यांग संघटनेच्या वतीने 30 जानेवारीला देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला शेकडो दिव्यांग घेऊन घेराव घालणार आहे.
सुनील सुधीर गुप्ता.
आणि जोपर्यंत त्यांना अटक करणार नाही आणि यांना घर मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथे आंदोलन करणार. आमच्या गुन्हे दाखल झाले तरी चालेल, आम्ही हटणार नाही बाजूला, पण जोपर्यंत ह्या माझ्या दिव्यांग भगिनीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.